केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी पूर्ण अर्थसंकल्प सादर केलाय. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्म मधला हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री सीतारामन यांनी देशभरातील महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या सशक्तीकरणाच्या प्रक्रियेला आणखी वेग येईल. यावर्षीच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी खास लक्ष निर्धारित करण्यात आले असून त्यांचा सामाजिक, आर्थिक आणि व्यावसायिक विकास करण्यासाठी विविध उपाययोजना आखण्यात आलेल्या आहेत. उद्योजकता, कौशल्य विकास, आर्थिक मदत, पोषण आणि शिक्षण यांसारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये महिलांसाठी विशेष योजना आखण्यात आल्या आहेत. काय आहेत या योजना? महिलांसाठी काय विशेष तरतुदी असणार आहेत? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे लक्ष समोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. कृषी, एम एस एम ई, गुंतवणूक आणि निर्यात ही विकासाची चार प्रमुख इंजिन्स असून आम्ही गरीब, यूथ, अन्नदाता आणि नारी या चार प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित केले असल्याचे निर्मला सीतारामन यांनी सांगितले. काल अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसारमाध्यमांना संबोधित करताना गरीब, मध्यमवर्गीयांना लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा असं प्रतिपादन केलं होतं. मात्र आजच्या अर्थसंकल्पात देशातील गरीब, मध्यमवर्गीय घरातील लक्ष्मींना मोदी सरकारकडून खऱ्या अर्थानं भेट मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तासूत्र हाती घेतल्यापासून महिला सक्षमीकरणावर भर दिला आहे. त्याचेच प्रतिबिंब यंदाच्या अर्थसंकल्पात उमटताना दिसतंय. महिला सक्षमीकरणाविषयी बोलताना निर्मला सीतारामन म्हणाल्या, गेल्या दहा वर्षात महिला सक्षमीकरणावर भर दिला आहे. महिला सुरक्षेसाठी सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललं असून तिहेरी तलाक प्रथा बंद करण्याचा मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय होता. पीएम आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात सत्तर टक्के महिलांना घरे मिळाली आहेत. आतापर्यंत एक कोटी महिला लखपती दिदी बनल्या आहेत. नवीन आर्थिक वर्षात तीन कोटी लखपती दिदी करण्याचा संकल्प आहे. उच्च शिक्षणात महिलांचा समावेश दहा वर्षांमध्ये अठ्ठावीस टक्क्यांनी वाढलेला आहे. एस टी ई एम अभ्यासक्रमामध्ये मुली आणि महिलांचा सहभाग त्रेचाळीस टक्के आहे. यापुढे अंगणवाडी केंद्र अद्ययावत करण्यावरही भर दिला जाईल असेही त्यांनी सांगितले. महिलांमधील उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी पाच लाख नव्या लघुउद्योजक महिलांना दोन कोटी रुपयांच्या मध्यम मुदतीच्या कर्ज योजनेअंतर्गत आर्थिक मदत करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. या प्रस्तावामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि त्यात प्रगती साधण्यासाठी आवश्यक असलेला आर्थिक पाठिंबा मिळणार आहे.
तसेच यासोबतच महिलांनी सुरू केलेल्या नवीन स्टार्टअप्सना दहा हजार कोटी रुपयांचे नवीन योगदान देण्यात येणार आहे. तसेच मागासवर्गीय महिलांसाठी चामड्याची पादत्राणे बनवणाऱ्या महिला उद्योजकांसाठी ही विशेष कर्ज योजना देखील आणली आहे. यात पाच लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायात अधिक प्रगती करण्याची संधी मिळेल. महिलांना नवीन कौशल्य शिकवण्यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण योजनाही जाहीर करण्यात आली आहे. हे प्रशिक्षण विविध उद्योग, तंत्रज्ञान आणि व्यावसायिक क्षेत्रात महिलांना सक्षम करण्यासाठी असेल. यामुळे महिलांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची, नव्या संधींचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. याचबरोबर महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या तरतुदीही करण्यात आल्या आहेत. याद्वारे महिलांच्या आणि लहान मुलांच्या पोषणाच्या बाबतीत मोठा बदल घडवून आणला जाणार आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत आठ कोटी गरोदर आणि स्तनदा महिला आणि मुलींना पोषण आहार पुरवला जाणार आहे. याचबरोबर गर्भाशय मुखाचा कर्करोग हा स्तनांच्या कर्करोगाखालील महिलांमध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारा कर्करोग आहे. याला प्रतिबंध घालण्यासाठी गर्भाशयाच्या कर्करोगावरील लसीकरण वाढवण्याकडेही विशेष लक्ष दिले जाणार आहे. महिलांसाठी इंडिया पोस्ट महिला बँकेचे पुनरुज्जीवन केले जाणार आहे, ज्यामुळे त्यांना बँकिंग सेवा अधिक सुलभ आणि सुरक्षितपणे उपलब्ध होणार आहे. तसेच सरकारी शाळांमध्ये ब्रॉडबँड इंटरनेट कनेक्शन पुरवण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या नवीन शक्यता मिळतील. तसेच महिलांसाठी संसदेत आरक्षण देण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. आशा कर्मचाऱ्यांना आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. एकंदरीतच यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी केलेल्या घोषणांमुळे त्यांच्या जीवनात एक मोठा बदल घडून येणार आहे. सरकारच्या या विविध योजनांमुळे महिलांना आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक पातळीवर उच्च स्थान मिळवण्याचा मार्ग सुलभ होणार आहे. या सर्व उपाययोजनांचा परिणाम म्हणजे महिलांची समाजात अधिक जबाबदारी असलेली भूमिका, त्यांची आर्थिक स्थिरता आणि त्यांच्या व्यावसायिक उन्नतीत होणारी वाढ. निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील या घोषणांनी महिलांना एक नवीन दिशा दिली आहे, जी त्यांच्या आत्मनिर्भरतेला बळकट करणारी आहे. महिलांसाठी घोषित केलेल्या योजनांविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.